सोलापूर मध्यमधील अपक्ष उमेदवार डॉ.संदीप आडके यांनी वीस नोव्हेंबर रोजी आचारसंहितेचा भंग केल्याबाबत मुख्य निवडणूक कमिशनर नवी दिल्ली, मुंबई जिल्हाधिकारी आणि शहर मध्यचे निवडणूक निर्णय अधिकारी पडदुणे यांच्याकडे लेखी तक्रार केलेली होती. त्याची तात्काळ दखल घेत कक्षप्रमुख आदर्श आचारसंहिता विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस तथा निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांनी सोलापूर मध्य व सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी यांना या तक्रारीवर कारवाई करून अठ्ठेचाळीस तासात अहवाल सादर करण्याचे आदेश काढले आहेत. आदर्श आचारसंहितेनुसार अठरा नोव्हेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता निवडणुकीचा प्रचार संपणे गरजेचे असताना सुद्धा महायुती, महाविकास आघाडी, मनसे, धर्मराज काडादी, नरसय्या आडम वगैरे यांनी सोलापुरातील बहुसंख्य वृत्तपत्र आणि वाहिन्यांवर आजपर्यंत निवडणुकीबाबत आपल्या जाहिराती प्रसिद्ध केल्या आहेत. बारा नोव्हेंबर नरेंद्र मोदी यांच्या सभेदरम्यान असंख्य अनधिकृत डिजिटल होर्डिंग्ज शहरभर लावण्यात आले होते. त्याबाबतच्या परवाने आणि खर्चाबाबत संदिग्धता आहे. सोलापूर दक्षिणमधील अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांचा उघड प्रचार सुशीलकुमार शिंदे यांनी आपले मतदान केल्यानंतर सर्व वाहिन्यांसमोर मुलाखत देऊन पोलिंग बूथजवळ केला. धर्मराज काडादी हे शांत आणि चांगले उमेदवार असल्यामुळे मी त्यांना मतदान केले आहे असे बोलून आपण कोणाला मतदान केले हे उघड करून इतर नागरिकांवर उघडपणे धर्मराज काडादी यांना मतदान करावे असा मेसेज मीडियातर्फे दिला. हीच गोष्ट खासदार प्रणिती शिंदे यांनी देखील केली. धर्मराज काडादी यांनी सुद्धा निवडणूक आचारसंहितेचा भंग करून प्रतिबंधित वेळेस प्रेस कॉन्फरन्स घेऊन मीडियामध्ये बातम्या आणि जाहिराती प्रसिद्ध केल्या आहेत. शहर मध्यमधील माकपचे नरसय्या आडम यांनी सुद्धा आजपर्यंत अनधिकृतपणे जाहिराती प्रसिद्ध केल्या आहेत. त्यामुळे आदर्श आचारसंहितेचा भंग झाला आहे. त्यांनी लोकांना प्रभावित केले आहे अशा अनेक कलमांखाली डॉक्टर आडके यांनी तक्रार दाखल केली होती. निवडणूक कालावधीमध्ये सोलापूर महाराष्ट्रातील अनेक मीडिया हाऊसने पेड news प्रसिद्ध करून ठराविक उमेदवार आणि पक्षांना प्रसिद्धी दिली आहे. त्यामुळे ही निवडणुकीत दूषित झाल्यामुळे निवडणूक रद्द करावी व संबंधित सर्व उमेदवार, पक्ष आणि त्यांना प्रचारामध्ये साथ देणाऱ्या लोकांवर निवडणूक आयोगाच्या आचारसंहितेप्रमाणे कारवाई करण्याची मागणी केली आहे. या आदेशामुळे निवडणुकीच्या मोजणीआधीच बरेचसे उमेदवार आणि पक्षांवर व सुशीलकुमार शिंदे व प्रणिती शिंदे यांच्यावर कारवाई होण्याची दाट शक्यता दिसत आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी janatarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.